नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली रवींद्र झलके, लोकमहाविद्यालय वर्धाची विद्यार्थिनी. माझ्या भाषणाचा विषय आहे भारतीय संविधान आणि मानवाधिकार. भारतीय संविधान म्हणजे काय हा प्रश्न नेहमी आपल्या मनाला भेडसावत असतो. तर मित्रांनो, भारतीय संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा आणि पायाभूत कायदा आहे, एक लीगल बेसिस आहे. भारत 15 ऑगस्ट 1947ला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि 26 जानेवारी 1950ला आपली राज्यघटना ही अंमलात आली, म्हणजेच भारत देश प्रजासत्ताक झाला. याच राज्यघटनेनुसार आजही आपले सरकार आपली राज्यव्यवस्था आणि राज्यकारभार चालवतो. भारतीय संविधान हे दूरदृष्टीच्या अभ्यासू व्यासंगी अशा लोकप्रतिनिधींनी घटना समितीत सखोल आणि संगोपांग चर्चा करून तयार केले असून ते स्वतंत्र भारताच्या ध्येयवादाचे निदर्शक आहे. भारताच्या इतिहासात त्यास एक अपूर्व व अनन्यसाधारण घटना म्हणून महत्त्व आहे. अर्थात भारतीय संविधानाच्या निर्मितीला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि त्यातील तरतुदी या नव्या भारताच्या जडणघडणीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहे. मित्रांनो, आज आपण आपले जीवन हे स्वतंत्रपणे जगत आहोत, स्वतंत्रपणे या देशातून त्या देशात प्रवास करीत आहोत. आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्टींचा निर्णय घेण्याचा अधिकारसुद्धा आज आपल्याला आहे. कोणाच्याही दबावाखाली जीवन न जगता, कोणाचाही गुलाम बनून काम न करता आज आपण स्वमर्जीने आपले काम पार पाडित आहोत. समजा एखाद्या व्यक्तीवर कोणत्याही प्रकारचा अन्याय किंवा अत्याचार होत असेल तर तो व्यक्ती सहजपणे त्या प्रसंगाला सामोरे जातो आणि त्याला तोंड देतो. तर हे सगळे कशामुळे शक्य होत आहे? तर मित्रांनो, या सर्व गोष्टी आज संविधानाने आपल्याला शक्य करून दिलेल्या आहे. संविधानाने आज नागरिकांना त्यांचे हक्क प्राप्त करून दिलेले आहे. नागरिकांना न्याय मिळावा, त्यांना त्यांचे अधिकार कळावे यासाठी अनेक हक्क संविधानाच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज खूप मोठ्या प्रमाणात मानवाधिकार हा शब्द आपल्या कानावर पडतो आहे. तर मानवाधिकार म्हणजे काय, यामागचा हेतू काय? तर मित्रांनो, मानवाधिकार म्हणजे प्रत्येक व्यक्तीला असलेला निसर्गदत्त मूलभूत अधिकार. हे अधिकार त्यांना जन्मताच प्राप्त होतात. हे अधिकार त्यांना जन्मताच प्राप्त होतात आणि त्यांचे उल्लंघन न होण्यासाठी त्यांना त्यांना सतत सतत प्रयत्न करत राहावे लागतात. 10 डिसेंबर 1948ला संयुक्त राष्ट्रसंघाने सर्वव्यापी मानवाधिकाराची घोषणा केली आणि 1950पासून 10 डिसेंबर हा मानवाधिकार दिन म्हणून जगभरात आज साजरा केला जातो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी एवढे बोलते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.